चला आज स्वयंपाकामध्ये मला बनवायचं आहे मस्त खीर, पुरी आणि बटाट्याची भाजी. सुरुवातीला मी खीर बनवणार आहे. त्यासाठी मी बासमती तांदूळ धुवून घेतले स्वच्छ आणि मग ते पाण्यामध्ये मी 10 मिनटं ठेवलेले. आणि नंतर आता बघा तूप टाकलेलं आहे कढईमध्ये आणि मस्त तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे. आपल्याला खीर बनवायची मस्त तांदळाची. आणि ते भाजून घ्यायचे आपल्याला कमी गॅसवर. मस्त खीर तयार होते मग तांदळाची, कारण बासमती तांदूळ आहे आणि पटकन तो भिजल्या जातो तो आणि छान खीर तयार होते मग. त्यासाठी आपण दूध, बदाम, पिस्ते, मनुके आणि थोडासा खोबऱ्याचा किस पण टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये. आणि बघा आता आपले तांदूळ भाजून झालेले आणि दूध टाकून घ्यायचं आपल्याला. कढईमध्ये दूध टाकलेलं आहे मी. तांदूळ आणि दूध सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि आता बघा याच्यातून मी बारीक करून घेते बदाम, पटकन तयार होतात. थोडासा चाकूने कापल्याला वेळ लागतो, याच्याने पटकन होतात. थोडेसे पिस्त्याचे पण टाकलेले त्याच्यामध्ये. आणि छान उकळी आलेली बघा दुधाला तांदूळ त्याच्यामध्ये आणि शिजल्या जातात पटकन. सुरुवातीला ड्रायफ्रूट्स टाकून दिलेले आहे मी. साखर टाकलेली थोडी, विलायची पावडर पण टाकलेली आहे. थोडासा खोबऱ्याचा केस टाकलेला आहे, त्याच्याने खूप छान लागते खीर. आणि आपली खीर तयार झालेली बघा. हा स्वयंपाक मी 20 मिनिटांमध्ये तयार केला पटकन. आणि इकडे बघा पीठ मळून घेतलेलं होतं मी पुऱ्यांचं आणि कढई पण ठेवलेली, तेल पण तापून झालेलं आहे आपलं. आणि पुऱ्या बघा कशी मस्त टम फुगलेली आपली पुरी मस्त. सगळ्या पुऱ्या आपल्या तळून घ्यायच्या आपल्याला. बाकीचं आपलं फराळाचं तर होतंच, तिखट गोड, त्याच्यामुळे मस्त बटाट्याची भाजी, खीर आणि पुरी केली आपण. आणि आता आपल्या पुऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहे बघा.
आता मी बटाटे उकडून ठेवलेले होते. आपल्याला बटाट्याची मसाल्याची भाजी करायची. आता साल काढून घेतलेले मी बटाट्याचे आणि कच्चा कांदाच वापरलेला आहे मी मसाल्याला. टोमॅटो पण कापून घेतलेले आहे. आता मिक्सरमधून आपल्याला आलं, लसूण, कोथिंबीर आणि कांदा आणि टोमॅटो हे सगळं दळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कढईमध्ये बघा मी आता राई आणि जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता पण टाकलेला आहे फोडणीला आणि मसाला टाकून घ्यायचा आपल्याला. खूप छान भाजी होती बटाट्याची शिजून करायची पुरीबरोबर खाण्यासाठी. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा आपल्याला. आणि आता मसाले टाकायचे आपल्याला त्याच्यामध्ये. धणे पावडर टाकली मी, हळद टाकली, गरम मसाला, लाल तिखट आपल्याला टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. आणि मस्त झणझणीत आपल्याला बटाट्याची भाजी करायची पुरीबरोबर खाण्यासाठी. एकदम तोंडाला चवच येईल. आणि बघा अशा प्रकारे मी बटाटे शिजून अशा हातानेच कुस्करून टाकलेले, त्याच्यामुळे भाजी पण खूप छान होते. असे बटाट्याचे काप नाही केले, हातानेच कुस्करून टाकले. एकदम आपण हॉटेलसारखी भाजी. सगळं मिक्स करून घ्यायचं बघा आपल्याला. आणि 20 मिनिटात आपला मस्त स्वयंपाक तयार झालेला आहे पटकन. खीर पण खूप छान तयार झालेली आहे आपली तांदळाची. मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि थोडं पाणी टाकायचं आपल्याला. वरून कोथिंबीर टाकलेली परत मी थोडी. उकळी आली का आपली भाजी तयार होईल बटाट्याची. आणि इकडे ताटामध्ये मस्त मी आता पुरी, भाजी आणि खीर गरमागरम. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.